सर्व रोग दूर करणारे घटक ह्या झाडामध्ये आहे, कुठलंच केमिकल नसतं. तुम्हाला विनंती अशी राहील आज प्रत्येकाने हे झाड तुम्ही तुमच्या दारात लावा. हे ज्याच्या दारात झाड आहे ना त्याला कुठलाच आजार होत नाही.
असे मस्त फुलं घ्यायचे आहेत आपल्याला भाजीसाठी.
मंडळी खूप पाऊस आलाय, आम्ही सीताफळाच्या झाडाखाली बसलो आहोत. बास करूया भाग्यश्री, आता एवढे फुलं बास होतील ना?
हो बस आता लई पाऊस आलाय मागून, मी तर पूर्ण वल्ली झाली.
हो ना. आवर भाग्यश्री, खूप थंडी वाजती ना.
हो गार लागायला लागले.
मंडळी हे आहेत शेवग्याच्या झाडाची फुलं. आपल्या शरीरामध्ये जेव्हा प्रथम वात, पित्त, कफ ह्या तीन गोष्टी जेव्हा उद्भवतात ना तेव्हाच आपलं शरीर आजारी पडत असतं. आणि मंडळी हे शेवग्याची फुलं आहे ना तिन्ही गोष्टी आपल्या शरीरातून फोडून काढतं. जेव्हा एखाद्या महिलेला डायबिटीस असतो, पुरुषाला डायबिटीस असतो, तेव्हा पुरुषाचे आणि महिलांचे पाय प्रचंड सुजतात. हे हात वगैरे थोडे कमी सुजतात पण पाय जास्त सुजतात आणि हात सुद्धा सुजतात. तुम्ही हप्त्याला एक दिवस जर भाजी खाल्ली नाही तुमचं शरीर खूप म्हणजे खूप निरोगी राहणार. मंडळी तुम्ही शहरातून व्हिडिओ बघत असाल, शहरामध्ये महिला असतात, पुरुष असतात आणि ते ऑफिसमध्ये काम करतात. 12-12 तास जेव्हा आपण ड्युटी करतो ना तेव्हा आपल्या पायाला खूप सूज येत असते आणि ती पायाची सूज फक्त आपले हे शेवग्याचे फुलं कमी करू शकतात. तर आठवणीने तुम्हाला विनंती राहील, तुम्ही शेवग्याचं झाड दारासमोर लावा. आता आपल्याला भाजी बनवायची आहे या फुलाची, आणि शेवग्याच्या पानाची भाजी होत असते, शेवग्याची फुलाची भाजी होत असते.
ह्या फुलांचे भजे पण खूप छान लागतात बरं का खायला.
हो, जर तुमचे पाय सुजत असतील ना तुम्ही आठवणीने या fulachi bhaji खा. भाग्यश्री, आपण फुलं तोडत होतो तेव्हा किती पाऊस झाला?
भरपूर पाऊस झाला.
वल्ली झाली ती सगळं.
हो वल्ले होऊन आलं सगळं, पण आता सुकलंय, ऊन पडलं होतं. हे फुलं निवडून घ्यायला खूप सोपे आहेत. कळ्या पण घ्यायच्या याच्या.
सर सगळं घ्यायचं ना फुलं काळ्या बारीक.
हो सगळं घ्यायचंय. आपले सगळे फुलं निवडून झालेत आता.
मंडळी हे बघू शकता आपण शेतामध्ये ना शेवग्याची झाडं लावलेली आहेत. खूप शेवग्याला वाढ असते. बघू शकता मंडळी आपल्या गावरान पपाया आहेत ह्या, खूप गोड पपया आहे बरं का. आता पाऊस पडलाय ना झाडाला मस्त पपया आल्यात.
भाजीसाठी कांदा चिरून घेऊ आपण. मी दोन असे मध्यम आकाराचे कांदे घेतले तर बारीक चिरून घ्यायचे इथं. चूल पण पेटून घेतली, वारं सुटलेलं इथं, जाळ बाहेर चाललाय चुलीच्या. हिरव्या मिरच्या आणल्यात तोडून, या पण आपण भाजीसाठी निसून घेऊ. मस्त तिखट भाजी बनवायची आपल्याला. ताज्या ताज्याच मिरच्या आहेत आता शेतातल्या आणल्यात तोडून. चूल पेटून घेतली, चांगला जाळ लागलाय चुलीला. भाजीसाठी साहित्य घेतलंय, दोन कांदे चिरून घेतले बारीक, शेंगदाणे घेतले तर एक लसणाची कांडी घेतली, मिरच्या घेतल्या आता. आणि हे फुलं आपल्याला आता धुवून घ्यायचे स्वच्छ.
मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, एकदम खमंग आणि चविष्ट भाजी बनवणार आहे भाग्यश्री.
कढई गरम झाली, आपण आता शेंगदाणे आणि मिरची भाजून घेऊ अगोदर. मिरच्या भाजून झाल्या आता, आता शेंगदाणे पण भाजून घेऊ आपण. शेंगदाणे खरपूस भाजलेत आपले, काढून घेऊ आता. आपण आता भाजीला तेल टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली, आता कांदा टाकून घेऊ. कांदा लालसर परतून घ्यायचा आहे.
मंडळी, मी तुम्हाला दारासमोर शेवग्याची झाडं का बरं लावायला लावली, कारण की शेवग्याच्या झाडामध्ये ना कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे आणि व्हिटॅमिन ए, बी, सी पण घटक आहेत. म्हणजे कमीत कमी शेवग्याच्या झाडामध्ये ना 48 घटक असतात आणि ते घटक आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात.
आता हळद टाकून घेऊ थोडीशी. कांदा चांगला परतून झालाय. आता हे फुलं टाकून घेऊ.
फुलं टाकल्या टाकल्या किती खमंग वास आला भाग्यश्री ना,
हो, याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ.
किती पिवळे धमक दिसतात ना फुलं.
हो, हळदीमुळे पिवळं दिसतंय ना. चवीनुसार मीठ. मस्त फुलं परतूपर्यंत आपण शेंगदाणे मिरची कुटून घेऊ. फुलं बघू शकता एकदम छान शिजत आले तर याला पाणी टाकायची पण गरज नाही, मिठाच्या पाण्यामध्ये चांगले शिजले तर. आणि असेच परतू परतू घ्यायचे तर. आता हे आपल्याला कुटून घ्यायचंय. अजून थोडंसं बारीक करून घेऊ. झालं कुटून, जास्त बारीक नाही करायचा मसाला.
भरपूर ताईन दादा कमेंट करतात तुमचा खलबत्ता खूप छान आहे.
चांगलं मिक्स करून घेऊ आता. आपण मीठ अगोदरच टाकलेलं आहे, कढईला चिटकायला लागले म्हणून ते जाळ मागं वाढलाय मी सगळा.
आता आराव शिजेल ना?
हो, आळावरच परतून घ्यायची आता 5 मिनटं. खमंग भाजी अशी तयार झाली आपली. वास पण खमंग सुटलाय भाजीचा. खाण्यासाठी तयार झालेली आहे आता भाजी.
तुम्हाला जेवायला देत नाही.
आणि तुम्ही भाजीची चव घ्या, आपली भाजी कशी झाली ती. एकदम झणझणीत भाजी तयार झालेली आहे आपली.
आपण आता भाजीची चव घेऊ. तुम्ही आठवणीने जेवायला या. आता भाग्यश्रीने कशी भाजी बनवलेली आहे ना आपल्याला समजेलच. भाग्यश्री नेहमी भाजी बनवत असते. वा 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 मंडळी, इतकी अप्रतिम भाजी झालेली आहे ना, तोंडात टाकताच क्षणी विरघळत आहे भाजी, कारण की फुलांची भाजी आहे.
फुलं लवकर शिजत येतं.
हो भाग्यश्री, अविश्वसनीय भाजी केली बरं का तू आज.
छान झाली चव.
लय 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 छान. मंडळी, मला तर खूप भाजी आवडली बरं का. तुम्ही आठवणीने अशा भाज्या बनवा. मी आणि भाग्यश्री तुम्हाला विनंती करतो, आता पाऊस पडलेला आहे ना, तुम्ही आयुर्वेदिक भाज्या दररोज बनवा आणि दररोज खा.
भरपूर आता रानभाज्या उगत असतात हा पावसाळ्यामध्ये.
हो. आणि भाग्यश्री, ही लहान मुलांना तर शेवग्याच्या फुलाची भाजी खूप आवडते ना?
हो, आवडते ना, आवडीने खाते, चवदार लागते खायला.
लहान मुलं लय आवडीने खातात नाही का?
हो,
तर मंडळी, तुम्ही आपले व्हिडिओ खूप लांबून लांबून बघता, मला आणि भाग्यश्रीला खूप आनंद होतो.
भाजी छान झाली ना मग,
भाजी लय छान झाली, एकदम चवदार भाजी, चवदार आहे आणि तुझ्या हाताला पण चव खूप आहे, त्याच्यामुळे भाजी एकदम छान झाली.
चवदार. तर तुम्ही पण अशीच भाजी बनवून पहा, एकदम चवदार लागते खायला. सगळ्यांना करून घाला. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.